नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन रत्नागिरी जिल्ह्यात उत्साहानं साजरा. पर्यटन, शिक्षण, उद्योग, कृषी, आरोग्य सर्वच बाबतीत जिल्हा अग्रेसर राहील, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. रत्नागिरीतील आरजू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील गुंतवणूकदारांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश. मुंबई गोवा महामार्गाचे फक्त सात ते आठ टक्के काम शिल्लक. पुढच्या वर्षी चाकरमानी कोकणात चार तासात येणार, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. आणि भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथं उत्साहानं करण्यात आला साजरा. सरपंच सौ फरीदा रज्जाक काझी यांनी केलं ध्वजारोहण. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. पर्यटन, शिक्षण, उद्योग, कृषी, आरोग्य अशा सर्वच बाबतीत रत्नागिरी जिल्हा हा अग्रेसर राहिला आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं रत्नागिरी जिल्हा नेहमीच महाराष्ट्रात अग्रेसर राहील असा शब्द पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिला.
या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज शुभदिनाच्या निमित्तानं जमलेले सर्व अतिथी, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रशासनातले अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, पत्रकार, स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी योगदान दिले आणि त्यातील अनेकांनी हुतात्मा पत्करले, अशा सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना देखील मी जिल्ह्याच्या वतीनं अभिवादन करतो. भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलेल्या सर्व स्वातंत्र्य सेनानी, स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारक त्यांच्याच बरोबरीनं स्वातंत्र्यासाठी झगडलेल्या तत्कालीन सर्वसामान्य भारतीयांच्या त्यागाचे व बलिदानाचे स्मरण आपण सर्वांनी नेहमीच ठेवले पाहिजे. प्राणांची बाजी लावून अहोरात्र डोळ्यात तेल घालून सीमांचे रक्षण करणाऱ्या जवानांची आठवण या दिनी करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. रत्नागिरी जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पराक्रमानं पावन झालेला जिल्हा आहे. रत्नागिरी जिल्हा हा नररत्नांची खाण आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, साने गुरुजी, महर्षी कर्वे, दानशूर भागोजी शेठ कीर, स्वर्गीय शामरावजी पेजे यांच्या जन्मभूमीमध्ये आपण सगळे वावरतो हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अभिमानाचं आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांनी भेट देण्याचा उपक्रम रत्नागिरी जिल्हा परिषदेनं देशात पहिल्यांदा सुरू केला आणि या तीन वर्षात एकूण नासाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही शेहेचाळीस आहे आणि दीडशे विद्यार्थी हे इस्रोला जाऊन आलेले आहेत. यामागचा उद्देश आपल्या जिल्ह्यातनं एक तरी शास्त्रज्ञ निर्माण व्हावा आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर ए पी जे कलाम यांना आदरांजली व्हावी याच भावनेतनं.
भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते पोलीस परेड ग्राउंडवर मुख्य शासकीय सोहळ्यात ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, अप्पर पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदींसह विभाग प्रमुख उपस्थित होते.
डॉक्टर उदयजी सामंत, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि भाषा मंत्री. क्रमांक दोन याचं नेतृत्व अभय तेली करतायत. तिसऱ्या क्रमांकावर पालकमंत्री डॉक्टर उदयजी सामंत. या पहिल्या क्रमांकावर असणारं पथक रत्नागिरी जिल्हा पोलीस मुख्यालयाचं पथक क्रमांक एक तो करतायत आणि सुपर नंबरी म्हणून त्यांना सहकार्य करतायत पोलीस उपनिरीक्षक सागर बाळुंजकर. दुसऱ्या क्रमांकावर मानवंदनेसाठी सज्ज असलेलं हे पोलीस मुख्यालयाचं पथक क्रमांक दोन. सुंदर अशी दिमागदार संचलन करत असलेली पोलीस मुख्यालयाची पथकं कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखत पुढे सरसावत आहेत. या दुसऱ्या पथकाचं नेतृत्व करतायत परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक अभय तेली आणि त्यांना सुपर न्युमररी म्हणून साथ देत आहेत पोलीस उपनिरीक्षक योगेश धोंडे. तिसऱ्या क्रमांकावर आणि राजेश नाईक यांच्या सहकार्याने सुंदर अशी मानवंदना या पोलीस दलाच्या श्वान पथकाकडून. त्या पाठोपाठ या ठिकाणी दाखल होत असलेलं हे जवाहर नवोदय विद्यालयाचं पथक पोलीस बाणवले जावेत म्हणून हे पथक पोलीस कॅडेट पथक या पथकाकडून ही सुंदर अशी मानवंदना. त्याचा फ्लॅग होल्डर आहे सोहम डिंगणकर, लीडर आहे देवयानी महात्मे आणि सुपर न्युमररी म्हणून काम करतात प्रशब्दा कांबळे. आपत्कालीन कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज असलेलं असं हे रत्नागिरी नगर परिषदेचं अग्निशमन पथक या संचलनात सहभागी होत आहे. प्रमुख पाहुण्यांना आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत हे पथक पुढे सरसावत आहे. भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्या पाठ
यावेळी जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या खेळाडूंचा तसंच पंचवीस वर्ष विना अपघात सेवा केलेल्या एस टी चालकांचा आणि अग्निशमन एम I D C विभागातील अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला.
तेज राजेश भागणे, नित्या संदीप फणसे, आदित्य महेश दामले, तयारीत राहा. ललित अनंत डोळ, मधुरा संजय पाटील. परीक्षेत राज्य गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये एकांक मंगेश दळवी. हे सर्व पूर्व उच्च प्राथमिक परीक्षा इयत्ता पाचवी या परीक्षेत राज्य गुणवत्ता एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या दिनाचे औचित्य साधून हे जे गुणवंत मंडळी आहेत त्यांना या ठिकाणी आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार डॉक्टर उदयजी सामंत, पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा तसंच महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि भाषा मंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. यानंतर जिल्हा युवा पुरस्कार तयारीत राहा. श्री मिहीर दीपक महाजन याला जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
रत्नागिरीतील पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवासोबतच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुंतवणूकदारांचा आक्रोश उसळला. आरजू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील मुख्य सूत्रधार अनी जाधव याला अटक व्हावी या मागणीसाठी शेकडो गुंतवणूकदार आमरण उपोषणावर बसले.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अनिल जाधवला, अनिल जाधवला, पोलीस प्रशासन, अनिल जाधवला, अनिल जाधवला, पोलीस प्रशासन, पोलीस अनिल जाधवला.
विलास वामन सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आमरण उपोषणात जिल्ह्यातील शेकडो पीडित गुंतवणूकदार सहभागी झाले आहेत. गुंतवणूकदारांना आरोपींनी करोडो रुपयांचा गंडा घातल्याचा आरोप केला आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही असं आंदोलकांनी सांगितलं.
अर्जूमध्ये एक हे आहे, फसवलेले लोक हे सगळे फसवलेले आहेत, लोकांना चांगल्या प्रकारे लुबाडले आहे लोकांनी. आणि त्याचे हे आहेत म्हणजे आपले प- अनिल जाधव म्हणून हे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्यांना पकडल्या जात नाही आहे. आज रत्नागिरी पोलिसांची ख्याती आहे की ते झारखंडला जाऊन पकडतात, त्यानंतर ब- बिहारहून पकडून आणले आहेत आणि आपला महाराष्ट्रातला माणूस मिळत नाही आहे. मग ते आता मिळत नाही आहे की त्या रा पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव आहे का, हे काहीच माहिती नाही आहे. हा माणूस आहे जो गेले वर्षभर फरार आहे म्हणून डिक्लेअर केलेला आहे, ज्याचं नाव अनी जाधव आहे. <clears throat> अनी उर्फ अमन महादेव जाधव, सोन्याने भरलेला आहे. प्रत्येक वेळी आमच्या मीटिंगला असताना पूर्ण गोल्ड वगैरे गळ्यात गळ्यात असतात, तेवढा आहे तो माणूस. म्हणजे आज जवळजवळ हे बाराशे लोकांकडून पैसे घेऊन तो पळालेला माणूस आहे. आणि पोलीस सांगतात की तो निरनिराळ्या नावाने जिकडे तिकडे आहे म्हणून, तरी आम्हाला म्हणून पकडला जात नाही आहे. म्हणजे पोलिसांना एवढं कळतंय की हा माणूस अनेक ठिकाणी हे करतोय, त्याची कार्य करतोय तो फसवणुकीची, तरी त्याला पकडला जात नाही आहे. तर आमची हीच एवढीच मागणी आहे की जोपर्यंत त्याला पकडला जात नाही आहे तोपर्यंत आम्ही इथून उपोषण उठणार नाही आहे. मी स्वतः आमरण उपोषणला इथे बसलेलो आहोत आणि हे माझ्या जवळजवळ साडेतीनशे चारशे जण मला सपोर्टिंगसाठी आहेत.
साहेब, माझा मुलगा ॲक्सिडेंटमुळे बेच हे कमकुवत झालेला आहे अगदी मेंदू. त्याच्यासाठी उपाय काहीतरी मिळावा म्हणून मी तिथनं अर्जूकडनं काय प्र हे मिळेल म्हणून अर्जू ते सव्वा लाख रुपये भरले. आज अर्जूपासून सव्वा लाख रुपये तर नाहीच, पण काहीच नाही, मटेरियल काय नाही, काय नाही, काय नाही. आणि अशा परिस्थितीत आमच्यापुढं काय आहे? आता आम्हाला मध्ये मिटिंग झाली सी याला डी एस पी ऑफिसला, त्या मॅडमने आम्हाला सांगितले नाही की पंधरा ऑगस्टपर्यंत तुमचा वेळ नाही, पंधरा ऑगस्टच्या आत आम्ही त्या जाधवला हजर करून तुमच्यापुढे उभा करतो. मीन वाईल मध्यंतरीच्या काळात त्यांचीच बदली केली नाही. म्हणजे याच्यात पोलीस खातं इन्व्हॉल्व आहे की काय, हाचा प्रश्न आम्हाला पडतोय.
नमस्कार सर, मी शीत अमृता भातडे आणि आम्ही आमचे दागिने गहाण ठेवलेत, बँकेतनं कर्ज काढलेत आणि आरजूमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेत आणि आता आम्ही त्यांचे हप्ते भरतो आहे विनाकारण. त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि ह्याला लवकरात लवकर पकडावं अशीच अपेक्षा आहे आमची. आणि पोलीस प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि जोपर्यंत तो पकडला जात नाही आहे तोपर्यंत आम्ही उपोषण हे करणारच आहोत. त्यामुळे लवकरात लवकर त्याला पकडावं अशी आमची अपेक्षा आहे.
आंदोलनकर्त्यांनी प्रशासन आणि पोलिसांकडे तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू असल्याचं सांगितलं असलं तरी आरोपी अद्याप फरार आहेत. आरोपींना अटक होईपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची गुंतवणूकदारांची ठाम भूमिका आहे. आता प्रशासन कितपत जलद कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार, आम्ही आज सांगली कवठेमहांकाळवरनं कमीत कमी तीनशे किलोमीटरचा प्रवास करून इथं आलो आहे आणि फक्त आज नाही, गेले एक वर्ष झालं प्रत्येक केसला प्रत्येक ह्यालासाठी आम्ही अटकेसाठी प्रयत्न करतोय. बाराशे लोक गोरगरीब लोकांचा जो पैसे घेऊन पळून गेलाय त्याला पकडण्यात अजून यश काय येत नाही? याच्या मागची कारणं काय आहेत? आम्ही ह्या माणूस आहे हा बाराशे गोरगरीब लोकांचे पैसे घेऊन पळून गेलाय.
आणि जाधव.
आज इथनं किती तर साडेतीनशे चारशे लोक पुणे, मुंबई, नाशिक, गुहागर, चिपळूण, कवठेमहांकाळच्या खालनं इथं आलेले आहेत. हे कशासाठी आलेले आहेत? काय तर त्यांना फसवणूक झाली आहे, अन्याय झाला आहे म्हणून आले नाहीत. आणि आमचा सगळ्यांचा एकच मागणी आहे की जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि जाधवला, आणि जाधवला पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
आम्ही मी शिवाजीराव सपकाळ, मी सांगलीहून आलेलो आहो, सांगलीहून आलोय. अर्जू अर्जू टेक्स टेक्स अर्जू टेक्स टेक्स्टॉलकडे माझ्या मुलग्याकरता जवळपास आम्ही अडीच ते तीन लाखाची आम्ही इन्व्हेस्टमेंट केली. त्यांच्याकडून अद्याप कोणत्याही प्रकारचा माल तयार करण्यासाठी जॉब वर्कवरती त्यांनी अद्याप दिलेलं नाही. सदर पैशाची वारंवार मागणी करूनसुद्धा त्यांनी पैसे काय आम्हाला दिले नाहीत. जवळपास आता दीड वर्ष झालं त्या कंपनीला टाळे आहे. आम्ही आम्ही पूर्णपणे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्याकडं उपोषणाला बसलो होतो, पण त्या सदरच्या का म- पोलीस प्रशासनाने आम्हानी की आ, त्या जो चौथा आरोपी जो आहे त्याला पकडून देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर अद्याप एक वर्ष झाले तरी अनिल जाधव हा महाठक अद्याप सापडलेला नाही. भारतातले दहशतवादी हुडकून काढतात पोलीस प्र- प्रशासन.
भविष्यात रत्नागिरीचा विकास आणखी कसा करता येईल असा संकल्प घेऊन आजचा पंधरा ऑगस्ट दिवस मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली.
आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्याला आणि आपल्यामार्फत समस्त महाराष्ट्रातल्या जनतेला मी शुभेच्छा देतो. आज प्रचंड पद्धतीनं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस असताना देखील स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला. रत्नागिरीमध्ये येणारे नवीन प्रकल्प, रत्नागिरीमध्ये होणारी पर्यटनाची वाढ आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये रत्नागिरीचं प्रशासन कशा पद्धतीनं सज्ज आहे याची माहिती देखील पालकमंत्री या नात्यानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या मी नागरिकांना, बंधू भगिनींना दिली. अनेक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आज आम्ही सत्कार केला, कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. एस टीमध्ये विना अपघात पंचवीस वर्ष ज्यांनी एस टी चालवली त्यांचा देखील आज आम्ही सत्कार केला. मध्ये काही गॅस टँक टँकर अपघातामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या एम I D सीच्या फायर ब्रिगेडनं काम चांगलं केलं म्हणून त्या अधिकाऱ्यांचा देखील आम्ही आज सत्कार केला. अशा पद्धतीनं अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आजचा दिवस हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साजरा झाला. आणि पुढच्या पंधरा ऑगस्टपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकासात्मक अजून काय कामं करायची याच्यावर देखील आम्ही प्रकाश टाकला. त्याच्यामध्ये व्ही I T सेमीकंडक्टरचा कारखाना असेल, धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटीचा कारखाना असेल, त्याच्यानंतर नव्याने येणारा सोलारमध्ये सेल तयार करण्याचा कारखाना असेल किंवा ड्रोन तयार करण्याचा कारखाना असेल, अशा पद्धतीचे विविध पद्धतीचे प्रकल्प हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊन त्याच्यातनं बेरोजगारी दूर व्हावी यासाठी उद्योग विभाग काम करतं याची देखील माहिती आम्ही दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे सातत्यानं चालू आहे. त्याच्यामधल्या सुमारे चार लाख महिला भगिनींना, चार लाख आठ हजार महिला भगिनींना त्याचा आम्ही फायदा देतोय.
मुंबई गोवा महामार्गाची मी स्वतः पाहणी केली असून एकवीस किलोमीटरचा रस्ता खराब असून फक्त सात ते आठ टक्के काम शिल्लक राहिलं आहे असं सांगत पालकमंत्री उदय सामंत यांनी चाकरमान्यांना काय आवाहन केलं ते पाहूया.
मी किमान तीन ते चार वेळा मुंबई गोवा महामार्गाची स्वतः पाहणी केलेली आहे. तीनशे चौपन्न किलोमीटरपैकी एकवीस किलोमीटरचा रस्ता हा अतिशय खराब आहे, म्हणजे जवळजवळ सात ते आठ टक्के फक्त काम हे शिल्लक राहिलं आहे. त्या एकवीस किलोमीटरमधले चार किलोमीटर जे आहेत ते टू लेन टू लेन व्हायचं बाकी राहिलेलं आहे. मी चाकरमान्यांना देखील आवाहन केलेलं आहे, नक्की कामाला उशीर झाला आहे त्याची काही जबाबदारी आम्ही नाकारत नाही. जसं चांगल्या कामाचं आम्ही श्रेय घेतो तसं त्याची देखील जबाबदारी नाकारण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु अडचणीतनं येण्याचा मार्ग हा या वर्षापुरतीच मर्यादित राहिलेला आहे. पुढच्या वर्षीपासून मुंबईकर चार तासामध्ये रत्नागिरीला येतील आणि पुढच्या दीड तासामध्ये म्हणजे साडेपाच तासामध्ये सिंधुदुर्गमध्ये पोहोचतील अशा पद्धतीचा रस्ता तयार झालेला असेल.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर माझी दोन तास युती संदर्भात चर्चा झाली असून योग्य वेळी रवींद्र चव्हाण हे युतीवर भाष्य करतील असं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले.
मला असं वाटतं की भाजपाचे प्रदेशाध्यक्ष हे रवींद्र चव्हाण साहेब आहेत. रवींद्र चव्हाण साहेब हे कोकणचे सुपुत्र आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर माझी दोन तास युतीच्या बाबत चर्चा झालेली आहे. योग्य वेळी रवींद्र चव्हाण साहेब याच्यावर भाष्य करतील, कारण मी स्वतः कोअर कमिटीमध्ये आहे, मी स्वतः समन्वय समितीमध्ये आहे. त्याच्यामुळे समन्वय समितीमध्ये काय ठरलंय हे बाकीच्यांपेक्षा मला माहिती आहे. त्याच्यामुळे याच्यावर नितेशजींनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यावर मला काही अजिबात बोलायचं नाही. शेवटी भाजपाला ताकद देण्यासाठी त्यांना ते बोलावंच लागेल. परंतु एक देखील मान्य आहे रवींद्र चव्हाण साहेबांना की आज जे पंचावन्न जिल्हा परिषद सदस्य आहेत त्याच्यामध्ये एकही भाजपाचा जिल्हा परिषद सदस्य रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही आहे. तरी देखील तो आमचा मित्रपक्ष असल्यामुळं त्यांना मान सन्मान देण्याची भूमिका ही आमची आहे. त्याच्यामुळं मला देखील भाषण करता येतं, मला देखील बोलता येतं, पण मला बोलून मित्रपक्षाला दुखवायचं नाही, कारण मी त्या समन्वय समितीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करतोय. त्याच्यामुळे समन्वय समितीमध्ये काय घडतं हे कोणालाच माहिती नसतं, फक्त तीन नेत्यांना माहिती असतं. वेळ आल्यानंतर तीन नेते जे काही सांगायचे ते सांगतील. त्यांनी केलेल्या वक्तव्यावर मी कशाला बोलायचं? मी चार वेळा मंत्री राहिलेलो आहे, त्याच्यामुळे कुठच्या वक्तव्यावर बोलायचं आणि कुठच्या वक्तव्यावर नाही बोलायचं मला थोडंफार ज्ञान असल्यामुळे त्यांनी जे काही बोललेले आहे ते अभ्यास करतील, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना विचारतील, त्यांच्या जिल्हाध्यक्षांना विचारतील, मागच्या वर्षी मी निधी दिला की नाही. सगळ्यात जास्त ते रवींद्र चव्हाण साहेबांना विचारतील, कारण रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलेली कमिट्यांची सगळीच्या सगळी नावं मी आत्ता वाचून दाखवतो पुराव्यानिशी, ही मी समित्यांमध्ये इन्क्लूड केलेली आहे. डी पी सीमध्ये त्यांनी दोन नावं दिली, त्याच्यामध्ये जिल्ह्यातली दोन नावापैकी एक केतकर नावाचं नाव आहे आणि दुसरं केदार साठेंचं नाव आहे, ते आम्ही इन्क्लूड केलं. तालुक्याची समन्वय समिती आहे, त्याच्यामध्ये दादा दळी आणि विवेक सुर्वे यांची नावं दिलेली आहेत, ती आपण इन्क्लूड केली.
भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालया प्रांगणात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
यावेळी अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी जीवन देसाई, उपजिल्हाधिकारी रोहिणी राजपूत, जिल्हा कोषागार अधिकारी प्रविंद बिराजदार, उपजिल्हाधिकारी निशाताई कांबळे, तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्यासह विविध विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव येथे उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात ध्वजारोहण सोहळा पार पडला. ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ फरीदा काझी यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजाचं पूजन करून विधिवत ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर उपस्थितांनी एकमुखानं राष्ट्रगीत गायन करून भारत मातेप्रती आपली निष्ठा आणि कृतज्ञता व्यक्त केली.
आपल्या हस्ते अशी माझी विनंती. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. सदा शक्ति बरसाने वाला, मेरों आने वाला, वीरों को हर्षाने वाला, जाने पाए चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए.
याप्रसंगी सरपंच सौ फरीदा काझी यांनी ग्रामस्थांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाची आठवण करून दिली. आपल्या देशाचा विकास हा केवळ सरकारच्या नव्हे तर प्रत्येक नागरिकाच्या सहभागातून शक्य होतो. ग्रामविकासासाठी एकजुटीनं काम करण्याची गरज आहे, असं त्यांनी आपल्या भाषणात नमूद केलं. या सोहळ्याला ग्रामविकास अधिकारी उल्हास कोळी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी उल्हास कोळी यांनी केलं. तर संपूर्ण कार्यक्रमादरम्यान देशभक्तीचं गीत, तिरंगा ध्वजाची शान आणि नागरिकांचा सहभाग यामुळे शिरगाव ग्रामपंचायतीचा स्वातंत्र्य दिन सोहळा अविस्मरणीय ठरला. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन रत्नागिरी जिल्ह्यात उत्साहानं साजरा. पर्यटन, शिक्षण, उद्योग, कृषी, आरोग्य सर्वच बाबतीत जिल्हा अग्रेसर राहील, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. रत्नागिरीतील आरजू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील गुंतवणूकदारांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश. मुंबई गोवा महामार्गाचे फक्त सात ते आठ टक्के काम शिल्लक. पुढच्या वर्षी चाकरमानी कोकणात चार तासात येणार, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. आणि भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव इथं उत्साहानं करण्यात आला साजरा. सरपंच सौ फरीदा रज्जाक काझी यांनी केलं ध्वजारोहण. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.